नमस्कार मैत्रिणींनो, Anita Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, मी तुम्हाला छान असे तिळीच्या वड्या दाखवणार आहे. तर बघा, मी इथं तीळ घेतलेले आहे. तर तीळ आहेत हे अडीचशे ग्राम आणि गूळ आहे दोनशे ग्राम. तर मी गूळ जे आहे ते आपला कट करून घेतलेला आहे. तर अशा साईजचा गूळ कट करून घेतलेला आहे. तर ही तीळ मी आता भाजून घेणार आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर मी तीळ टाकते ह्याच्यामध्ये, भाजून घेणार आहे छान. तर बघा, तीळ छान असे तडतड वाजलेले आहेत, तर छान भाजलेले आहेत. तर तुम्हाला दिसतच असतील तिळाचा कलर बदललेला. तर हे तीळ जे आहे ते खाली उतरून घेऊ आता. आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहे. तर गुळाचा पाक तयार करून घेण्यासाठी मी एक चमचा तूप घालणार आहे आणि ह्याच्यामध्ये हे गूळ टाकणार आहे. इथं मी आता ह्याला मिक्स करून घ्यायचा. इथं पाक तयार होईपर्यंत मी इथं पोळपाट घेतलेला आहे. तर पोळपाटाला मी थोडंसं साजूक तूप लावणार आहे. थोडंसं तूप लावते. आता सर्व बाजूंना मी तूप लावून घेतलेला आहे, छानपैकी हातानं पसरून घेतलेला आहे. तर मी ही पाक जी आहे अशा प्रकारे करून घेतलेला आहे. तीळ थोडे थोडे टाकून मिक्स करून घेते. तर बघा, हे असं पूर्णपणे हलवून घेतलेलं आहे ह्याला. तर आता आपल्याला पोळपाटावर ओतून घेऊ. गॅस बंद करते. तुम्ही सर्व एकदाच टाकून घेतलेला आहे. ह्याला थोडंसं पसरून घेते. थोडंसं पसरलंय तर मी हलक्या हलक्या हाताने बेलण्याला पण लाटण्याला आपल्या तूप लावून घेतलेलं आहे. तर ह्याला मी थोडंसं असं पसरून घे. बघा, छान असं लाटून घ्यायचं. म्हणजे ही जी चिक्की आपली चिक्की आहे अशी लाटण्याला लागली नाही पाहिजे. असं थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि पातळ हाताने लाटून घ्यायचं. तर बघा, हलक्या हलक्या हातानं एवढं पातळ लाटून घेतलेलं आहे. जेवढी पातळ लाटतान तेवढी आपली तर छान मी असं लाटून घेतलेलं आहे. तर बघा, आपली चिक्की एकदम छान अशी परफेक्ट झालेली आहे. तर आपल्याला थोडंसं आता ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, तर बघा हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला चाकूने वड्या पाडायच्या आहेत. तर हे वड्या एकदम अशा, तर माझ्याकडे दुसरा साधा चाकू नाही म्हणून मी ह्या चाकूनं उलटा करून वड्या पाडून घेत आहे. तर बघा मी अशा पाडून घेतलेल्या आहे. तर आता मी अशा पण का दोन्ही साईजनं पाडून घेत आहे. हे बघा तिळाची चक्की एकदम तयार आहे हे आणि एकदम कडक झालेली आहे. तर बघा एवढी पातळ साईजनं लाटून घेतलेली आहे. माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असताना माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.